चालू झालं बघा. दिसतंय का एवढं? बरोबर घ्या. ओके. दिसतंय. नमस्कार, आपण पाहत आहे MG News Maharashtra. मी आले उदगीर या ठिकाणी. वार्ड क्रमांक किती येत आहे?
वार्ड क्रमांक 17.
वार्ड क्रमांक 17. सामाजिक कार्यकर्त्या, ऐतिहासिक आणि सामाजिक कार्यकर्त्या माया कांबळे मॅडम या ठिकाणी समाजाचं प्रबोधन करतात आणि समाजाचे आधारस्तंभ आणि समाजाचे कार्यसम्राट हे आपल्या त्यांच्याशी आपण दोन गोष्टी बोलणार आहेत. तुम्ही तुमचा परिचय सांगा ना.
नमस्कार, मी माया कांबळे. आजपर्यंत मी 10 वर्ष झालं सामाजिक कार्यकर्ते म्हणून कार्यरत होते, पण आपल्या एकनाथजी शिंदे साहेबांनी जो काही महिलांचा सन्मान केलेला आहे, महिलांना लाडकी बहीण म्हणून महिलांचा सन्मान केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आमच्या 17 नंबर वार्डामधून माझ्या सोबत आहे त्या शीतलताई दही कांबळे. तर मी ब मधून आहे उमेदवार आणि ह्या तर आमच्या भालेराव साहेबांनी महिलांना उमेदवारी देऊन खरोखरच एक नवीन विक्रम केलेला आहे आणि खरोखर भालेराव साहेबांबद्दल, आमचे आधारस्तंभ भालेराव साहेबांबद्दल सांगण्यासाठी असे शब्द आहेत की सगळा पूर्ण काही जो काही विकास आहे भालेराव साहेबांच्या काळामध्ये पूर्ण रोडचं काम.
बरं, आता तुम्ही जे आहे ना प्रचार दौरा चालू केलेला आहे ना प्रत्येक वार्डामध्ये, आता वेळ तर खूप कमी आहे, बरोबर आहे? आता राहिले किती 8-10 दिवस, पण आता तुम्ही प्रत्येक वार्डामध्ये जे प्रचार करताय आणि फिरताय आणि जनतेसमोर काय आव्हान घेऊन आले, तुम्ही काय करणार आहे समाजासाठी, लोकांसाठी?
प्रस्थापितांनी आजपर्यंत फक्त गोरगरीब लोकांचा, दलित वस्तींचा फक्त मतदानासाठी फायदा घेतलेला आहे आणि वेळ पडेल त्यावेळेस मुबलक पैसे देऊन त्यांची गर्दी जमा केलेली आहे. पण आमचा नवीन उपक्रम आहे, आमच्या नवीन कल्पना घेऊन, संकल्पना घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे की आम्ही महिलांसाठी भरपूर काही करणार आहोत, महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवणार आहोत आणि वार्ड वाईज महिलांना, गोरगरीब लोकांना, जनतेंना काही अडीअडचणी असतील त्याकडे आम्ही विशेष लक्ष देऊन वार्डामध्ये जे काही कमतरता आहे, जसं की PSC असेल किंवा मुलींसाठी, महिलांसाठी वाचनालय, मुलांसाठी वगैरे खेळ जे काय आहेत गेमचे मैदान वगैरे असतील, ह्याबद्दल आम्ही नवीन नवीन संकल्पना घेऊन आम्ही रस्त्यावर आज उतरलेले आहेत आणि आम्ही ते पूर्ण करणार. आमचे भालेराव साहेब आमच्या सोबत आहेत, आम्हाला अभिमान वाटतोय. आमच्या शिल्पाताई इंगळे आहेत आणि बिरादारताई आहेत आणि महिलांचा सन्मान या पक्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने होतोय. खरोखरच बघून एकनाथ साहेबांच्या ह्या पक्षाचा खरोखरच अभिमान वाटतोय आम्हाला.
बरं, आता वेळ खूप कमी आहे, याचं नियोजन कसं केले तुम्ही? आता 8-10 दिवसामध्ये आता होईल का तुमची वेळ जे तुम्हाला पुरेल का? जे आता 4-5 दिवस राहिले, 8 दिवस राहिले का, त्या 8 दिवसामध्ये तुमचं काय नियोजन आहे? तुम्ही कसं प्रचार कराल? तुम्ही उमेदवार निवडून येऊ शकाल का? याबद्दल काय आवाहन केले तुम्ही, काय आपले आहे
बिलकुल आमचा समाजाच्या प्रती आमच्यावर खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आणि विश्वासही आहे, कारण आम्ही ग्राउंडला आमच्या कामाने आणि आमच्या भालेराव साहेबांच्या त्यांच्या हिमतीने आम्ही उतरलेलो आहे. तर आम्हाला समाजावरही पूर्णपणे विश्वास आहे की आम्हाला त्यांनी भरघोस आशीर्वाद देतील आणि आम्ही निवडून येऊन आम्ही महिलाच म्हणून आहे तर आम्ही तयारी पूर्णपणे अशी केली.
आणि प्रसिद्ध आता जे वार्डामध्ये फिरताय, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
खूप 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 छान पद्धतीने आम्हाला प्रतिसाद भेटतो, कारण एवढ्या दिवस प्रस्थापितांना कंटाळलेल्या लोकांना आमच्यासारखे शिंदे साहेब गटांच्या या गटांच्या आणि या पक्षांच्या लोकांची गरज होती, ती आम्ही येण्याची वाट बघत आहे. खूप छान पद्धतीने प्रतिसाद आहे आणि आम्ही नक्की विजयी होऊ, आम्हाला विश्वास आहे.
खूप खूप धन्यवाद. बरं ताई, तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटते आता तुम्ही आता रॅलीमध्ये काढले आणि प्रचार दौरा केले, तुम्हाला कसं वाटते या?
आम्हाला खूप छान वाटतंय, आम्हाला सगळ्यांचा प्रतिसाद भेटतोय, म्हणून आम्ही जीवाचं रान करून भालेराव साहेबांसाठी आम्ही हे निवडणूक जिंकतो.
बरं, महिलासाठी काय योजना करणार आहेत नवीन काय?
हो, आम्ही महिलांसाठी इथं वार्डामध्ये एक PSC महिलांचा लहान मुलांची हेळसांड होऊ नये म्हणून आमच्या वार्डने एक PSCची मागणी करणार आहे. परत सार्वजनिक शौचालय पण आम्ही महिलांना परत वार्डामध्ये आम्ही प्युअर वॉटर प्युरिफायरच्या 2 ते 3 ठिकाणी मशीन अवेलेबल, ते एकदम मोफत दरात, जसं की भालेराव साहेबांनी पूर्ण मतदारसंघाला लिंबोटीचं पाणी आणून आम्हाला पाजलेलं आहे, त्याच पद्धतीने आम्ही आमच्या वार्डामध्ये वॉटर प्युरिफायरच्या 2-3 मशीन आमच्या वेगवेगळ्या संकल्पना आहेत, त्यांच्या काळामध्येच पाण्याची सोय झाली. पूर्वी आम्हाला 15-15 दिवस पाणी साठवून ठेवावं लागत होतं.
बरं, आता छोटासा प्रश्न आता वेगळा आहे. आता जी महाराष्ट्रामध्ये गाज आहे ना, आता मालेगाव या ठिकाणी जे आहे ना, 3 वर्षाच्या मुलीवर आहे ना बलात्कार करून निर्घृण हत्या झाली, महिला सुरक्षित नाहीत, मुली सुरक्षित नाहीत, याबद्दल तुम्हाला काय वाटते काय?
खरोखरच या ज्या काळामध्ये आहे प्रस्थापितांच्या डोळ्यामध्ये काय माती पडलेली आहे, दिसत नाही. खरोखरच महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेलाच आहे. मग प्रशासन जाणून बुजून आणि हे सरकार जाणून बुजून दुर्लक्ष करते, त्यामुळे आम्ही असा निश्चय केलेला आहे, हे सरकारच आम्ही बदलून टाकणार आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांची सरकार आम्ही सगळ्यांनी असा निर्धार केलेला आहे की एकनाथ शिंदे सरांची आम्ही सरकार स्थापन करणार आहे. ह्या महिला अत्याचारांना आणि रोजच्या मुली जे बळी पडतात ह्या सगळ्या गोष्टींना पूर्ण भारत कंटाळलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये मला एक अशी आशा आहे की नक्कीच ह्यावेळेस पूर्णपणे इतिहास बदलणार आहे आणि शिंदे साहेबांची जी सत्ता आहे ते लवकरच स्थापित होणार आहे.
बरं, एक मिनिट आता बरं ताई, आता या प्रश्नाकडे कसं, आता जे ताईने जे बोलले तुम्ही कसं बघता महिला
आम्ही एवढी मेहनत घेऊ, ज्या ज्या कोणालाही बळी पडत असतील मुली, ते चुकीचं आहे. आम्ही सगळ्या महिलांनी मिळून जे कोणी काही केलेलं असेल त्यांना कठोरपणे शिक्षा मिळावी असे आम्ही आवाहन करतो.
आम्ही वेगवेगळ्या ह्याच्यावर महिला सुरक्षिततेवर अवेअरनेसचे प्रोग्राम आम्ही आमच्या वार्ड वाईज नेमू. दामिनी पथक असेल किंवा काय असेल, पोलीस प्रशासनालाही विनंती करून आम्ही अवेअरनेसचे प्रोग्राम वगैरे आम्ही आमच्या वार्डामध्ये आम्ही राबवू.
खूप खूप धन्यवाद ताई. तुम्हाला भावी जीवनामध्ये सुद्धा चांगलं हो आणि तुम्ही उमेदवारांमुळे पालिकेत जावं अशी
जय जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.